गुगल फॉर्मवर आपल्याला लाभलेले आहेत. ही एकमात्र स्पर्धा असेल जिथे चौतीस हजार फक्त फॉर्म भरले गेलेले आहेत. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी, गिव्ह अवे मध्ये सहभागी होण्यासाठी थर्टी फोर थाउजंड रिस्पॉन्सेस. चौऱ्याऐंशी धावा, सहा ओव्हरचा खेळ संपलाय. पस्तीस वर पोहोचलाय पवन, एकतीस वर खेळतोय फरदीन. जर या ब्रँड अँबॅसेडरनी सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्सच्या अर्धशतक मारलं तर पन्नास हजार. आणि या प्रेक्षकांनी तर ग्राउंड मध्येच पैसे दिलेले आहेत ए वन पवनला. अद्भुत.
वाकई में दर्शक दीवाने हो रहे हैं.
विकास भोईर हे प्रेक्षक तिथे मैदानाच्या आतमध्ये गेले आणि हे संपूर्ण पैसे ए वन पवनच्या फलंदाजीला त्यांनी दिलेले आहेत. चला, ते पैसे उचलून तिथले जे अंपायर आहेत त्यांनी लगेच पवनच्या जवळ द्यायचे आहेत. बाकी कोणी येऊ नका आतमध्ये. चला, बाउन्सर हे सगळे पैसे ए वन पवनच्या बॅटिंग साठी दिलेले आहेत. वेल प्लेड.
फिदा है जी हाँ, फिदा है पवन केने की बल्लेबाजी पर.
पैशांचा पाऊस पडलाय या ग्राउंडवर. वा ए वन पवन. भरपूर कमी खेळाडूंची असते. मी हा उल्लेख.